सदा नाम घोष करू हरिकथा. महाराज, आम्ही रोज राम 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 म्हणतोय, पण तुम्हाला माहिती आहे का, आपण या वाचेद्वारे राम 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 म्हणतोय, राईट आहे? पण ही वाचा, आता वाचा एकच आहे की किती आहे? वाचेचे काही प्रकार आहे का? वाचेचे चार प्रकार आहे. कोणते कोणते? आपण जे बोलतो ही वैखरी वाणी. कोणती वाणी? सगळ्यांनी ध्यानात ठेवा बरं का, काही मी नंतर विचारल, मी मास्तर आहे, नंतर परीक्षा घेत असतो, ध्यानात ठेवा. ही वैखरी वाणी. सर्वश्रेष्ठ वाणी जी आहे ती परावाणी. परा बिंबीजवळ असते परावाणी, हृदयाजवळ असते पश्चंती वाणी, कंठामध्ये असते मध्यमा वाणी आणि ही वैखरी. वैखरी वाणीनं ज्यावेळेस आपण नामचिंतन करतो त्यावेळेस गोंधळ होण्याची शक्यता, दाट शक्यता असते. कशी? राम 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 पांटा राम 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 राम. बैल सोडले का? राम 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 राम. 4 वाजले ना सकाळचे, राम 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 राम. बैल पटकन चारायला न्यायचे. अगोदर आपल्या गावात आपल्या बांधावर नाही, दुसऱ्याच्या बांधावरून चारून आण दिवस उजाडल्या अगोदर, नंतर आपल्या बांधावर राम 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 राम. वैखरी वाणी. मग या चार वाण्या तुम्ही सांगता महाराज, या चार वाण्यांना नेमकं जप करायचा कसा, आता आतून कसा आवाज काढायचा, बरोबर आहे? साधं आणि सोपं. आता.